हाय, मंगल्स किचनमध्ये स्वागत आहे. मी आज करत आहे मुगाच्या डाळीची खिचडी. त्याच्यासाठी एक वाटी तांदूळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. हा इंद्रायणी तांदूळ आहे, मस्त लागतो इंद्रायणी तांदूळ. मुगाच्या डाळीची खिचडी करण्यासाठी टॅमॅटो घेतले एक छोटं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि चार पाच मिरच्या घेतल्या. आता मी फोडणी टाकून घेते. जिरे, मोहरी, थोडासा हिंग, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आणि टॅमॅटो. टॅमॅटो चांगलं भाजून घेते मी आता. खूप छान लागते मुगा डाळीची खिचडी. आता हे छान भाजलेलं आहे, हळद टाकून घेते. आता नंतर पाणी ओतून घेते. पाणी ओतून मग तांदूळ टाकून घ्यायचे. आता चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून घेते. आता पाणी उकळलंय छान आणि आता आपण तांदूळ टाकून घेऊ मुगाच्या डाळीसाठी खिचडीसाठी. पाणी उकळलंय, आता टाकायचे तांदूळ. मी अशी करते बघा. किती मस्त आता मुगाच्या डाळीची खिचडी तयार झालेली आहे. आता अशी मस्त मुगाच्या डाळीची खिचडी तयार झाली. मी त्याच्यावर आता तूप टाकून घेते. या तुम्ही पण जेवायला. कशी वाटली तुम्हाला मुगाच्या डाळीची खिचडी? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.